मला प्रश्न पडलाय, ट्रम्प तात्यांना झालं काय? ट्रम्प तात्यांनी पुन्हा निर्णय घेतला की अमेरिका युनेस्कोमधनं बाहेर पडणार आहे. आता युनेस्को आहे तरी काय? United Nations Educational, Scientific and Cultural Organization. America काही पहिल्यांदा बाहेर पडत नाहीये. 1984 मध्ये अमेरिका पहिल्यांदा बाहेर पडली. तेव्हा कारण दिलं युनेस्कोमधलं मिसमॅनेजमेंट, अँटी अमेरिकन सेंटिमेंट्स हे. त्यानंतर 2003 मध्ये युनेस्कोत रिफॉर्म झाले आणि युनेस्कोमध्ये अमेरिका पुन्हा एकदा परतलं. पुन्हा एकदा परतल्यानंतर वारे पुन्हा बदलले. ट्रम्प सरकारने 2017 मध्ये इस्रायलच्या विरुद्ध युनेस्को गेल्यामुळे निर्णय घेतला की आम्ही या संस्थेतनं परत बाहेर पडत होतो. मात्र त्यानंतर आले जो बायडन. जो बायडन पुन्हा एकदा युनेस्कोमध्ये सहभागी झाले, पण ट्रम्प तात्यांनी पुन्हा एकदा निर्णय घेतला. पुन्हा एकदा निर्णय घेण्याचं कारण 2025 मध्ये असं होतं की पॅलेस्टाईनमध्ये असलेल्या काही जागा ज्यांना युनेस्कोने पॅलेस्टिनियन हेरिटेज साईट म्हणून डिक्लेअर केलं. आता याचा राग आला ट्रम्प तात्यांना. मग ट्रम्प तात्यांनी सांगितलं की चायनाचा वाढता प्रभाव, ज्याच्यामुळे तिबेटवर चायना आपला अधिकार सांगतोय, त्याचबरोबर चायना युनेस्कोला एक सॉफ्ट पॉवर म्हणून यूज करतंय, अशा सगळे कारण देऊन अमेरिका युनेस्कोमधनं बाहेर पडली. आता इथे नुकसान होतं कोणाचं आहे? तर जगातल्या सर्व हेरिटेज साईटचं. का? कारण युनेस्कोमध्ये अमेरिका 25 टक्क्यापर्यंत आपला निधी सबमिट करत असतं. आता युनेस्कोमधनं अमेरिका बाहेर पडल्यानंतर एक तर सर्व देशांना आपले जे सबस्क्रिप्शन अमाऊंट आहे ती सबस्क्रिप्शन अमाऊंट वाढवावी लागेल. अदरवाईज आता युनेस्कोला आपली 25% सबस्क्रिप्शन अमाऊंट कमी पडणार आहे. त्याच्यामुळे साहजिकच सर्व वर्ल्ड हेरिटेज साईटची काळजी घेण्यासाठी लागणारी अमाऊंट कमी पडेल आणि त्यांच्याकडे थोडं दुर्लक्ष होऊ शकतं. त्यामुळे आम्ही सर्व भारतीय लोक आता ट्रम्प तात्यांना कळकळीची विनंती करतो, पुन्हा या तात्या, पुन्हा या.